सीमा आरशासमोर उभी राहून स्वतःला बघत होती आणि तिच्या सौंदर्याने मंत्रमुग्ध होत होती. देवाने तिला निर्माण केले आणि ती सुंदर आहे. कॉलेजमध्ये सगळे तिला फॉलो करायचे, पण या घरात तिच्या सौंदर्याचं अजिबात कौतुक होत नाही. तुम्ही फक्त काम काम आणि काम पाहत आहात. इतक्यात बाहेरून सासू सविताचा आवाज आला. सीमा सुनबाई, तू कुठे आहेस? बाहेर सगळ्यांची कामावर जायची वेळ झाली आहे आणि तूच आहेस जी अजून खोलीतून बाहेर पडली नाहीस. लवकर ये आणि सगळ्यांना नाश्ता दे. बस याचीच कमी होती. मोठे बिझनेस करणार होते हे लोक. जाऊन शेतीच तर करावी लागते. आणि उचलायचे काय आहे? गाईचे शेण. त्याच्यासाठी इतका आवाज काढते. देवाने सौंदर्यासोबत थोडेसे नशीब दिले असते तर काय बिघडले असते? या घरात माझे लग्न झाले तेव्हा बाबांनी काय विचार केला होता ते मला माहीत नाही. श्रीमंत कुटुंबात लग्न केलं तर नोकरचाकर फिरतील असं वाटलं होतं, पण इथे मी स्वतःच नोकर बनून राहिले. मनात बडबड करत सीमा खोलीबाहेर आली. सर्वजण आधीच नाश्ता करायला बसलेलं पाहिलं. सरळ स्वयंपाकघरात गेली. तिथे जाऊबाई गरमागरम पराठे बनवत होत्या आणि सासू सगळ्यांसाठी ताक घुसळत होती. सासूने सीमाकडे कडेलोट नजरेने पाहिलं, मग पुन्हा कामाला लागली. इकडे सीमाने नाश्ताही आणला आणि सर्वांना देऊ लागली. घरातील पुरुष नाश्ता करून आपापल्या कामाला निघून गेले, तर सासू नाश्ता करून आपल्या खोलीत जाऊन बसल्या. इकडे जाऊन पटकन नाश्ता बनवला आणि ताटात नाश्ता करून झाल्यावर ती तिच्या खोलीत जाण्यापूर्वी सीमाला म्हणाली, हे बघ सीमा, मी नाश्ता तयार केला आहे. आता तू लवकर नाश्ता कर. त्यानंतर स्वयंपाकघर साफ कर. आपल्याला दुपारच्या जेवणाचीही तयारी करायची आहे. आज नोकराला सुट्टी आहे आणि अम्माजींनी सांगितले आहे की हे काम आपल्या दोघांना करावे लागेल. एवढे बोलून जाऊबाई तिच्या खोलीत गेल्या. तिचे ताट सर्व करताना सीमात मनात बडबड करू लागली. अरे देवा, आता हे शेणही उचलावे लागणार का? अरे एवढ्या गायी तुम्ही शेतात पाळल्यात, मग या दोन गायी घरी कशाला ठेवल्यात? तू नाश्ता तयार केलास तर तू माझ्यावर उपकार केलेस का? बोलून जणू काही फार मोठा बाण सुटला होता. आता ती साफसफाईचे काम माझ्याकडे सोडून निघून गेली. तिला तर फक्त काम करताना माझा रंग खराब व्हावा असे वाटते. तिला माझ्या सौंदर्याचा हेवा वाटतो. सीमाने कुरकुर केली आणि स्वतःसाठी नाश्ता घेतला आणि तिच्या खोलीत गेली. सीमाचे लग्न दोन महिन्यांपूर्वीच या ग्रामीण पण श्रीमंत घरातील लहान मुलगा दीपक याच्याशी झाले होते. घरात सासू सासरे, जेठ जेठाणी आहेत. जेठाणीच्या लग्नाला एक वर्ष झाले होते. पण सीमा तिच्या वहिनीपेक्षा सुंदर होती. त्याशिवाय ती पदवीधरही होती. याचाच अभिमान सीमाला होता. श्रीमंत घर आहे आणि घरात नोकर आहेत. गावभर आदर आहे. मुलगाही शिकला असून स्वतःच्या पायावर उभा आहे. मुलीच्या बापाला आणखी काय हवं असतं असा विचार करून त्यांनी या घरात सीमाचे लग्न लावून दिले. त्यांनी सीमाला विचारले नव्हते असे नाही. त्यांनी सीमाला त्याच्याशी लग्न करायला विचारले होते आणि ती श्रीमंत घर पाहून हो म्हणाली. नोकरचाकर असल्यामुळे आपले जीवन ऐशोआरामात व्यतीत होईल असे तिला वाटले होते. पण सीमा एक नंबरची आळशी होती. आईवडिलांच्या घरी ती आईच्या भीतीने घरची कामे करायची आणि आता सासूच्या भीतीने इथे आहे.
बरं, रडत रडत तिला घरची कामे करत होती, पण आज शेणखत? असो. रडत रडत सीमाने किचन साफ केले आणि नाश्ता करायला बसली. नाश्ता उरकून ती परत तिच्या खोलीत जात होती तेव्हा वहिनी म्हणाल्या, चल सीमा, आवार साफ करू. आता कामाला लागलो तर काम लवकर होईल. मग दुपारच्या जेवणाची पण तयारी करायची आहे. सर्वांचे अन्न बांधून शेतात मला पाठवायचे आहे. शेवटी मन नसून सीमाला त्या वेशीत जावं लागलं. जाऊ लगेच झाडू घेऊन साफसफाई करू लागली, पण ती तिथे जाऊन उभी राहिली. आपल्या वहिनीला काम करताना पाहून तिला किळस आली. छी, शेण कसं उचलतेस? कदाचित ते याच हेतूने बनवले गेले असावे, पण मी हे करू शकणार नाही, असा विचार तिच्या मनात होता. ती नाक आणि भुवया मुरडत तिथेच उभी राहिली. इतक्यात सासू सविताजीही बाहेर आल्या. मोठी सून काम करताना आणि धाकटी सून तिच्याकडे बघत उभी असलेली पाहून म्हणाली, अरे धाकटी सून, तू का उभी आहेस? लवकर कामाला लाग. जे काही काम असेल ते लवकर उरक. तोपर्यंत मी भाजी तयार करेन. अम्मा, मला हे काम नाही करता येणार. हे बघून मला किळस येते. जेव्हा मोठी सून पलीकडून झाडून घेते आहे तर दुसरीकडून तू झाडून घे. यात किळसचे काय काम आहे? मला माहीत नाही, पण मला घरच्या कामासाठी बनवले नाहीये. शेवटी सीमाने हिंमत एकवटली आणि बोलले. क्षणभर सविताजीही तिच्या चेहऱ्याकडे बघतच राहिल्या. झाडू मारताना जाऊचे हातही अचानक थांबले. तेवढ्यात सविताजी म्हणाल्या, मग तू कशासाठी बनवली आहेस? मी ऐशो आरामासाठी बनली आहे, या गायींचे शेण उचलण्यासाठी नाही. हे सर्व करायचे असते तर जेठानीसारखे कोणीतरी आणले असते. मी हे सर्व काम करू शकत नाही. सीमा सर्व काही निर्लज्जपणे म्हणाली. अहो, मोठी आली ती ऐशोआरामावाली. तू सून आहेस आणि मी सासू आहे, तरीही मी घरातील कामं करते आणि जर तुला घरी राहायचे असेल तर तुलाही घरची कामे करावी लागतील. सविताजींनी तिला फटकारले. सासू, तुम्ही काहीही म्हणा, मला घरची कामे करता येणार नाहीत, असे म्हणत सीमा आत गेली. वहिनींनी सासूबाईंकडे पाहिलं, जणू ती विचारत होती, मी एकटीच काम करेल का? सविताजींना काय करावे समजत नव्हते. एका सुनेनंतर दुसऱ्या सुनेनेही बंड केले तर घराचे तुकडे होणे अपरिहार्य आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठांनी शहाणे व्हावे लागेल. ती मोठ्या सुनेला म्हणाली, सुनबाई, ही साफसफाई सोड, आधी जेवणाची तयारी कर. मग मी बघते या धाकट्या सुनेचे काय करायचे ते. सविताजींच्या सल्ल्यानुसार मोठ्या सुनेने झाडू तिथेच ठेवला आणि आधी स्वयंपाकघरात गेली. सासू आणि सून या दोघांनी मिळून स्वयंपाकघर तयार केले आणि जेवण बांधून शेतात पाठवले. मात्र या काळात सीमा एकदाही बाहेर आली नाही. दुपारीसुद्धा ती फक्त जेवण घेण्यासाठी स्वयंपाकघरात आली होती. जेवण घेऊन ती शांतपणे तिच्या खोलीत गेली. सीमाला मनातल्या मनात आनंद वाटत होता. मी उत्तर दिले हे चांगले आहे. मला आज कोणतेही काम करावे लागले नाही. आणि इथे सविताजी विचार करत होती की धाकटी सून आळशी आहे, कामातून जीव चोरते. तिला धडा शिकवावा लागेल, नाहीतर माझ्या घरात महाभारत सुरू होईल. संध्याकाळी घरातील सर्व माणसे आल्यावर त्यांना खाऊ घातल्यावर सविताजींनी त्यांना आपल्या खोलीत बोलावले आणि काही समजावून सांगून परत पाठवले. दीपक त्याच्या खोलीत आला तेव्हा सीमा झोपली होती. दुसऱ्या दिवशी ती सकाळी आठ वाजता उठली. तिला कोणी उठवले नाही. अंघोळ करून ती नाश्ता घेण्यासाठी स्वयंपाकघरात गेली असता किचनमध्ये नाश्ता नसल्याचे दिसले. तेवढ्यात दीपक तिथे आला आणि तिला पाहून सीमा आश्चर्यचकित झाली. आज शेतात गेला नाहीस का?
नाही, आई म्हणाली आहे की तू स्वतःची भाकरी स्वतः कमाव आणि तुझी व्यवस्था कर. किती दिवस तुझे आईवडील तुला वाढवतील? त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली आहे. सीमाने आश्चर्याने विचारले, म्हणजे? आईने स्पष्टपणे सांगितलेही की आता तिचे विश्रांतीचे दिवस आहे, त्यामुळे ती यापुढे आमची जबाबदारी घेणार नाही. किती दिवस ती क्रशरच्या बैलासारखी घरची कामे करत राहणार? शेवटी तिलाही आवडते ऐशोआराम. दीपकचे बोलणे ऐकून सीमा संकोचून म्हणाली, मग आता जेठ आणि जेठाणी कुठे आहेत? आईला अचानक काय झालं? आणि भाऊ आणि वहिनी स्वतःच आश्चर्यचकित झाले आहेत. ते सुद्धा आता स्वतःची व्यवस्था कशी करायची हे शोधत आहेत. म्हणूनच भाऊ आणि वहिनी दोघेही पहाटेच निघून गेले. इतक्यात सविताजी खोलीतून बाहेर आल्या आणि कमलाला हाक मारली. कमला, अरे कमला, माझे खूप डोके दुखत आहे. तेवढ्यात बाहेरून एक एकोणतीस तीस वर्षांची बाई धावत आली. तिला पाहून सीमाने दीपककडे बोट दाखवत विचारले. दीपक हळूच म्हणाला, ही कमला आहे. ती शेतात काम करायची, पण आजपासून बाबूजींनी तिला अम्माजीसाठी इथेच सोडलं आहे. मग कमला सविताजींना म्हणाली, हो मालकीण, मी आता बनवते. किती कप करू? किती कप म्हणजे? माझ्यासाठी बनवायची आहे आणि कोणासाठी? कमलाने प्रश्नार्थक नजरेने सीमा आणि दीपककडे पाहिले तेव्हा सविताजी म्हणाली, मी माझ्या पतीच्या पैशांचा आनंद घेत आहे. मी माझ्या पतीसोबत प्रत्येक पायरीवर चालले आहे आणि हा आनंद मिळवला आहे. ज्यांना चैनीचे जीवन जगणे आवडते त्यांनी स्वबळावर जगा, पालकांच्या बळावर नाही, आणि तुमचा ऐशोआराम स्वतः मिळवा. सविताजी हे बोलताच सीमाला काल घडलेला प्रसंग आठवला. सविताजी असे का करत आहेत हे समजायला तिला वेळ लागला नाही. पण दीपक जर त्याच्या कुटुंबापासून वेगळा झाला तर त्याला अजूनही स्वतःची जागा नाही हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तो तिला कुठे ठेवणार? भाड्याचे घर, दोन वेळेचे जेवण, घरातील कामे या सगळ्या गोष्टी तिच्या मनात घुमू लागल्या. येथे सर्व काही वेळेवर होते, तिथे मिळेल की नाही माहीत नाही. विचार करत असतानाच ती सविताजींना म्हणाली, सासू, तुम्ही तुमच्या मनात कोणती गोष्ट ठेवली आहे? मी घराची वाटणी करायला नाही म्हणाली होती. ठीक आहे, तुला ऐशोआरामात राहायचे आहे असे तू सांगितले होते की तू घरगुती कामासाठी बनली नाही. सविताजी डोळे मोठे करून म्हणाली, सासू, मी शेण उचलण्यास नकार दिला होता, कारण मला शेण उचलणे आवडत नाही. मी कसे तरी घरची कामे सांभाळते. मग यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना वेगळे का करत आहात? सविताजीने विचारले, पण सुनबाई, तू काम करत नाहीस, मग तू एकत्र कुटुंबात कशी राहशील? सासूबाई, पण मी घरची कामं करते ना. तुम्ही पण माझी एक गोष्ट धरलीस. मी तुमची हात जोडून माफी मागू शकत नाही का? हे बघ, तुला वेगळे होण्याची इतकी चांगली संधी मिळाली आहे. नंतर मला काही सांगू नकोस की सासूबाईंनी पुन्हा एकत्र आणले. नाही नाही, मी काही बोलणार नाही. ठीक आहे, मग इथे उभं राहून काय बघत आहेस? जा आणि चहा कर. ही कमला गाईचे काम करेल, पण तुम्हा दोघी सुनांना घरची कामं करायची आहेत. सविताजी हे बोलताच सीमा गुपचूप किचनमध्ये चहा करायला गेली. दीपक आला आणि मागून सविताजींजवळ बसला. वा आई, एकाच वेळेत लाईनवर आणले आहे सुनेला. बेटा, माझे केस असेच पांढरे झाले नाहीत. ती आळशी आहे हे मला चांगलेच माहीत आहे. मला काम पूर्ण करण्याचे सर्व मार्ग माहीत आहेत. वडीलधाऱ्यांनाही थोडी बुद्धी असली पाहिजे.
तिच्या सांगण्यावरून मी तिच्याशी भांडायला बसले नसते. पण भाऊ आणि वहिनी कुठे गेली? सविताजी म्हणाली ती माहेरी गेली आहे. दीपक तोंडावर हात ठेवून हसला. शेवटी सविताजींच्या बुद्धीने घराचे तुकडे पडण्यापासून थांबवले. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.